याच्यात माझं काही योगदान आहे, पण थोडं फार काय म्हणतात त्याला, जर का आपले जे काही दर्शक प्रेक्षक आहेत त्यांनी जर पाहिलं असेल की सदोदित वेगवेगळ्या आशयाने आपण नाही का माहिती घेऊन येत असतो, जी की एकंदरीतच समाज उत्थानाच्या हिशोबाने किंवा एकंदरीतच शाश्वत विकासाच्या आशयाने असते. तर आज खरंच आपलं सर्वांचं भाग्य आहे आणि मला देखील अगदी आज काय म्हणतात त्याला भाग्यशाली असल्यासारखं वाटतंय की आज मी माझ्या म्हणजे वाणीद्वारे किंवा माझ्या शब्दातून, माझ्या तोंडातून मला उल्लेख करायचा मान मिळतोय. कारण खरंच ज्यांना कोणाला आता आम्ही ग्रामीण भागातील असल्यामुळं आम्हाला माहिती आहे की प्राधान्यक्रम कसा असायचा की बाबा काय करायचं आहे हे तर काय म्हणतात मुलगी म्हणजे दुसऱ्या किंवा पर परधन काहीतरी म्हणतात नाही का, म्हणजे काय करायचं आता हे कितीतरी केलं तरी शेवटी दुसऱ्याच्या घरातच जाणार आहे. मग तुटपुंज्या परिस्थितीमध्ये काय कर केलं जायचं की बाबा ठीक आहे, तिला स्थळ बघताना व्यवस्थित बघून देऊ की मुलगा शिकलेला वगैरे असेल, लक्षात आलं का, की जेणेकरून त्यांच्या शाश्वत रोजगाराचा प्रश्न मिटेल. कारण का परिस्थिती तशी असायची. मानसिकता आपण दोन मिनिट बाजूला ठेवू, आम्ही जी परिस्थिती पाहिली तिथं. मग त्यानंतर मग काय व्हायचं की त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं प्राधान्यक्रम कोणाला असायचा तर बाबा ज्याला घरातला दिवा असं म्हणून नाही का मुलांचा, परत काय कुलदीपक वगैरे वगैरे ज्या काय संज्ञा दिल्या तर मुलाच्या शिक्षणाकडं असायचा. त्यात जर समजा मुलगा कच्चा निघाला आणि त्यात त्यांनी दुर्लक्ष केलं आणि तेवढ्यात जर थोडंफार जरा परिस्थिती कुठंतरी असली व्यवस्थित तर मुलीला समजा त्यावेळेस प्राधान्य मिळायचं. एक अपवादात्मक परिस्थिती सांगतोय बरं का. काही कुटुंब असे आहेत की तिथं निश्चितच हा भेदाभेद नसतो, पण आर्थिक परिस्थितीमुळं म्हणा किंवा एक काय म्हणतात त्याला टो टोटल त्याला काय म्हणतो पैशाच्या अडचणीमुळं असं घडत नाही असं कोणीच म्हणू शकत नाही. लक्षात आलं का? पण आज सरकारने जे एकंदरीतच जे पालकत्व घेतलेलं आहे तर त्याने जवळजवळ समाजातल्या निम्म्या घटकाला त्यांनी मुख्य प्रवाहात आणलेलं आहे आणि K G to P G शंभर टक्के मोफत शिक्षण, म्हणजेच मोफत म्हणजे तुम्हाला मोफत आहे, त्याचा पूर्ण खर्च सरकार संलग्न संस्थांना देईलच. म्हणजे फक्त एकंदरीतच समाजातल्या निम्म्या घटकाचं त्यांनी पालकत्व स्वीकारून जणू काही म्हणजे काय म्हणतात त्याला, जसं लाडकी लेक हा आशय, तर तसंच लाडकं सरकार किंवा लाडकं मंत्रिमंडळ किंवा लाडके मुख्यमंत्री आणि त्यांचे इतर सहयोगी असं म्हणणार म्हणण्याचा हा ऐतिहासिक क्षण आज आपल्या नवरात्रीच्या पहिल्या माळेच्या दिवशीचा. बाकी जे कोणी आणखीनही मला वाटत नाही की आता खरी अडचण तर खरं तर आर्थिक परिस्थितीचीच असते, तरी देखील आणखीन कोणी जर का वेगळ्या मानसिकतेने ग्रस्त असाल तर मित्रांनो, इतरांना देखील विनंती आहे की त्यांना समजावून सांगा की किती महत्त्वाचा आहे आज शाश्वत विकास किंवा एक म्हणतो ना समसमान न्याय, त्या आशयाने आज सामाजिक न्यायाचा हा फार मोठा दिवस आहे. आणि जरी कोणाच्या डोक्यात विषय बसले नाहीत तरी देखील शेजाऱ्या पाजाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या घरापासून, शेजारपासून किंवा गल्लीपासून, गावापासून हा जागर नाही का जगभर असं म्हणतात निनादेल या आशयाने त्याचा पाठपुरावा करावा. लक्षात आलं का? आपला आशय नेहमी तोच असतो की आरोप प्रत्यारोपापेक्षा पाठपुरावा आणि वाद विवाद संवादातून सुसंवाद स्थापन करणे.